मित्रांनो नमस्कार. कापूस पीक आणि सोयाबीन पीक पावसामुळे प्रचंड फटका बसलेला आहे या पिकांना आणि पाऊस पडून गेल्यानंतर पिकं निस्तेज झालेली आहेत. तर आता आपण काय करायचं हे 2 मिनटामध्ये आपल्याशी मी शेअर करत आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपल्या शेतातलं पाणी बाहेर काढून द्यायचं. त्यानंतर वापसा येताच एखादी कुळवाची पाळी किंवा खुरपणी करून घ्यावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 200 ग्रॅम युरिया, त्याचबरोबर 100 ग्रॅम पांढरा पोटॅश म्हणजे त्याला आपण 0-0-50 हे खत म्हणतो व 25 ग्राम कॉपर ऑक्झिक्लोराईड ज्याला ब्लू कॉपर असे म्हणतात, हे द्रावण 10 लिटर पाण्यात मिसळून प्रति झाड 100 मिली याप्रमाणे आपल्याला ड्रेंचिंग करायची. हे जर केलं तर आपलं जे झाड आहे हे सशक्त राहील, कोणताही बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यामुळं हे उपाय अवश्य करावा. त्याचबरोबर सोयाबीन पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, शेंगा करपा इत्यादी. यासाठी टोबोकोनोझॉल 10% व सल्फर ह्या मिक्स असणाऱ्या बुरशीनाशकाची 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.